करिअर, मैत्री आणि स्ट्रगल या फिल्मी लाईफस्टाईलपर्यंत प्रपोज अशी आहे प्रिया आणि शंतनूची लव्ह स्टोरी. मोहक हास्याची करारी अभिनय अशी ओळख प्रिया मराठेची आजही आहे. प्रिया आणि शंतनूची लव्ह स्टोरी देखील तितकीच सुंदर आहे. करिअर आणि प्रेम यांचा ताळमेळ साधत दोघांनीही नातं निभावलं होतं. मराठी मालिका, नाटक आणि सिनेमा विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे प्रिया मराठे. गेली 2 वर्ष प्रिया कॅन्सर आजाराशी झुंज देत होती. मात्र तिची ही लढाई अपयशी ठरली. मोहक हास्याची करारी अभिनयाची ओळख प्रिया मराठेची आहे. मुख्य नायिका साकारण्यापेक्षाही प्रियाने साकारलेल्या खलनायिकांच्या भूमिका प्रेक्षकांना कायमच पसंती दिली आहे. मराठी सिनेविश्वात स्वतःचं स्थान मिळवणाऱ्या या अभिनेत्रीच्या कारकिर्दीची सुरुवात झाली तेच झी मराठी वाहिनीवरील या सुखांनो या या मालिकेपासून. या सुखांनो या ही मालिका प्रियाच्या करिअरचा जसा महत्त्वाचा टप्पा ठरली, तशीच ती निमित्त ठरेल ते शंतनू प्रियाच्या मैत्रीची आणि प्रेमाची. या मालिकेतील प्रियाचा सहकलाकार शर्वरी लोहकरे हिच्यामुळे प्रिया आणि शंतनूची ओळख झाली. प्रिया मूळची ठाण्याची, मात्र मालिकेच्या शूटिंगसाठी म्हणून ती शर्वरी लोहकरे हिच्याबरोबर अंधेरी राहायला होती. मालिकेच्या शूटिंगच्या निमित्ताने प्रिया आणि शंतनू यांच्यातील मैत्री वाढत गेली आणि या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं. फक्त एकमेकांवर प्रेम असून चालत नाही, तर एकमेकांच्या विचारांचा आदर आणि करिअरला प्रोत्साहन देणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. प्रिया शंतनू यांनी एकमेकांच्या प्रेमाचा स्वीकार केला. त्या दिवसापासून ते आजपर्यंत दोघांनीही एकमेकांना स्ट्रगलच्या काळात सांभाळून घेतलं. शंतनू हा ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचा मुलगा. त्यामुळे अभिनय क्षेत्रात करिअरसाठी करावा लागणारा संघर्ष शंतनूला काही नवीन नव्हता. या सुखांनो या मालिकेच्या एका पार्टीदरम्यान श्रीकांतने प्रियाला फिल्मी स्ट्रीटमध्ये त्याच्या प्रेमाची कबुली दिली. त्यावेळी कोणताही वेळ न घेता प्रियाने देखील शंतनूला होकार दिला. त्यानंतर 1.5 ते 2 वर्ष दोघांनी आपलं नातं गुपित ठेवलं. मात्र एका पुरस्कार सोहळ्यादरम्यान मंचावर शंतनूने प्रियाचं नाव घेतलं आणि त्याच्या प्रेमाबाबत सगळ्यांना कळालं. 2 वर्ष रिलेशनशिपमध्ये आल्यानंतर 2012मध्ये प्रिया आणि शंतनू हे लग्नाच्या बेडीत अडकले. शंतनू प्रिया सिनेविश्वातील लोकप्रिय जोडी आहे. करिअरप्रमाणेच वैयक्तिक आयुष्याबाबत देखील कायमच चर्चेत राहिलेले आहेत. अभिनयाव्यतिरिक्त प्रिया आणि शंतनूने स्वतः कॅफे देखील सुरू केलं. एकमेकांना सांभाळून घेत संसार करणाऱ्या या जोडीला मात्र कोणाची नजर लागली तसं झालं. 2 वर्षापूर्वी प्रियाला कॅन्सर झाल्याचं निदान झालं आणि अखेर तिची ही झुंज अपयशी ठरली. अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.